नमस्कार. आज चार ऑगस्ट, आज रात्री मध्यरात्रीला महाराष्ट्रातील या जिल्ह्यात मुसळधार पावसाचा रेड अलर्ट हवामान खात्याने वर्तविला आहे. तर हवामान खात्याने वर्तविलेल्या अंदाजानुसार आज रात्रीला मुंबई, पुणे, रायगड, रत्नागिरी, ठाणे आणि पालघर या जिल्ह्याला जोरदार ते मुसळधार पावसाचा रेड अलर्ट दिलेला आहे. यामुळे नागरिकांनी आवश्यक ती खबरदारी घेऊन तसेच फारच गरज असले तरच घराबाहेर पडावे असे आवाहन हवामान खात्याने केलेले आहे. तर विदर्भातील अकोला, अमरावती, बुलढाणा, नागपूर, चंद्रपूर, वाशिम, गडचिरोली, गोंदिया तसेच भंडारा या जिल्ह्यातही जोरदार पाऊस पडेल असा अंदाज वर्तवलेला असून उत्तर महाराष्ट्रातील नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव या जिल्ह्यात जोरदार पावसाचा येलो अलर्ट हवामान खात्याने दिलेला आहे. तसेच मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूर, परभणी आणि धाराशिव या जिल्ह्यात विजांच्या कडकडाटासह दमदार पाऊस पडण्याची शक्यता आज रात्रीला हवामान खात्याने वर्तवलेली आहे. आणि हे पावसाळी वातावरण पुढील अजून दोन दिवस कायम राहील, नंतर पावसाची उघडीप राहील अशी माहिती आज हवामान खात्याने वर्तवलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशीच हवामानाची प्रत्येक बातमी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.